पुणे फुरसुंगीमध्ये टेक्स्टाईल मार्केट होलसेल उरली फुरसुंगीमध्ये उरली फाट्यावर होलसेल दुकान आपलं. फुरसुंगी टेक्स्टाईल होलसेल सगळ्यापेक्षा मोठं मार्केट आहे. मला फुरसुंगीमध्ये सगळ्यात मोठं मार्केट आपलं आहे दुकानमध्ये. त्याच्यापासून आपल्याकडे फॅन्सी साडी येणार काटापदराची, माझ्या दोनशे चाळीस रुपयापासून सुरुवात आहे. काठपदर महाराष्ट्रीयन साडी आहे. माझ्या आता विथ कॉन्ट्रास्ट येणार आहे, पदर वगैरे कॉन्ट्रास्ट येतात आणि ब्लाऊज पण कॉन्ट्रास्ट येणार आहे. हो, याच्यामध्ये कमीत कमी पंधरा कलर आहे, पंधरा कलर येणार पूर्ण याच्यामध्ये. ह्या बघा,
असा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे आणि ब्रॉकेटची ब्लाऊज आहे.
हा कॉन्ट्रास्ट, हा ब्रोकेटमध्ये येणार पूर्ण साडी. हे बघा, पूर्ण साडी एकदम ब्रोकेट येणार आहे आणि हा ब्लाऊज पीस आहे आणि कॉन्ट्रास्ट आहे. आपलं महाराष्ट्रीयनची मध्ये पूर्ण काटापदराची साडी आहे पूर्ण अशी. हे बघा, असं काय कलर कॉम्बिनेशन पाहू शकते.
असं कलर कॉम्बिनेशन पाहू शकता आपण.
कमीत कमी दहा पंधरा कलर येते याच्यामध्ये आणि फक्त दोनशे चाळीस रुपये महाराष्ट्र, फक्त दोनशे चाळीस काठपदर भेटणार आहे.
फक्त दोनशे चाळीस रुपयात काठपदर साडी भेटणार आहे आपल्याला.
कलर पाहिजे तसं आपल्याला कलर पाहिजे, क्वांटिटी पाहिजे तर क्वांटिटी मिळेल, तसं पाहिजे बोलतं तसं मिळेल तुम्हाला. दुसरा नंबर हा पेटणी येणार आपल्याला, कडियाल पेटणी कॉपर जरीमध्ये आहे. यांना कॉपर पण आणि प्लस सिल्वर पण जरी आहे. हे कॉपर जरी म्हणतो याला, कडियाल पेटणी आहे. हे पेट हे आपली पेटणीचे प्राइस आहे साडेतीनशे रुपये, फक्त साडेतीनशे रुपयाला येणार.
ह्याची काय प्राइस आहे? फक्त साडेशे तीनशे रुपये. आणि सूत पण एकदम मऊ आहे असं.
गोंडे आहे एकदम प्युअर सिल्क कपडा बघा, एकदम कपडा क्वालिटी पण चांगली येणार आहे. असं कडियाल हा पदर येणार आहे, ब्लाऊज रनिंग येणार आहे, पूर्ण सात तीस कट येणार आहे त्यामध्ये.
ह्याच्यात कलर किती भेटतील?
आजच कमीत कमी बारा कलर येणार मॅडम, बारा कलर चार डिझाईन येणार आहे त्यामध्ये.
बारा कलर भेटतील.
एक नंतर हा बघा वलकलम सिल्कमध्ये, वलकलम कॉपरमध्ये हा येणार, पूर्ण गोंडे येणार, वलकलम कोट कॉपर जरी आहे. हा पाचशे सत्तर रुपये फक्त,
फक्त पाचशे सत्तर रुपयाला भेटणार आहे आपल्याला.
फक्त पाचशे सत्तर रुपयाला येणार. कॉपर जरीमध्ये गोंडे येणार आहे. हे बघा, हे कॉपर जरी आहे पूर्ण,
ऑल ओव्हर बुट्टी अशी पाहू शक.
ऑल ओव्हर बुटी येणार आहे, विथ ब्लाऊज येणार आहे. और कमीत कमी आठ डिझाईन आहे त्यामध्ये, आठ डिझाईन आणि आठ कलर रेंज, वेगळे वेगळे कलर येणार आहे त्याच्यामध्ये, आठ डिझाईन येणार आहे.
ह्याच्यात आठ डिझाईन भेटतील. असा ब्लाऊज पीस आहे ह्याचा,
हा ब्लाऊज पीस हा येणार आहे प्लेन, ब्लाऊजला पण बुट्टी येणार आहे, असं बारीक बुट्टी वगैरे येते ब्लाऊजला.
प्लेन ब्लाऊज पीस आहे.
हे गोंडे येणार आहे बघा, हे असं गोंडे येतात, हा पदर येणार.
आणि साडीला अशी ऑल ओव्हर डिझाईन येणार
हा मॅडम पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन आहे साडी, हे देखील पूर्ण.
आणि फक्त पाचशे रुपयात भेटणार आपल्याला ही साडी.
हा फक्त पाचशे रुपये
वाटणार नाही पण नाही की आपल्याला ही पाचशे रुपयाची साडी.
असं. कमीत कमी हे रिटेलची प्राइस आहे सोळाशे पंधराशे सोळाशे रुपये रिटेल प्राइस आहे ती साडी. आपलं ते होलसेल रेटमध्ये आहेत, एकदम एकदम होलसेल आहे असं.
नंतर आपण एक दाखवतो हा कांजीवरम मध्ये. हा बघा, हा कांजीवरम मध्ये आहे. हे कांजीवरम मध्ये विथ पदर कोंडे, हे बघा विथ गोंडे येणार आहे, कॉन्ट्रास्ट पल्लू येणार आहे आणि हिरवा कलरचं ब्लाऊज येणार कॉन्ट्रास्ट मध्ये. हा बघा, हिरवी बुट्टीचं ब्लाऊज येतात हे कांजीवरम मध्ये.
ब्लाऊज पीस पण खूप छान आहे आणि अशी ऑल ओव्हर डिझाईन आहे साडीवरती.
ऑल ओव्हर ऑल ओव्हर एकदम ऑल ओव्हर डिझाईन येणार आहे, पूर्ण एकदम ऑल ओव्हर डिझाईन येणार आहे.
मऊ ही साडी एकदम कांजीवरम आहे.
फक्त याची रेट आहे सातशे पन्नास,
सातशे पन्नास रुपयाला आपल्याला हे भेटणार.
फक्त सातशे पन्नास रुपये रेट आहे याची. ह्याच्यामध्ये कमीत कमी डिझाईन पण मिळेल तुम्हाला, सात ते आठ डिझाईन आहे आणि ह्याच्यामध्ये कलर पण आहे,
पाच सहा कलर भेटून जातील तुम्हाला ह्याच्यात.
सात कलरचे, पूर्ण टोटल सात कलर आहे. ह्याच्यामध्ये एक हा बघा हा पॅटर्न आहे, हा थोडा काय कमी आहे, म्हणजे हा पण खूप छान आहे, लेटेस्ट पॅटर्न आहे. हा सातशे पन्नास सिक्स फिफ्टीला बी मिळाला, फक्त सातशे पन्नास. हा बघा, पूर्ण ऑल ओव्हर कांजीवरम मध्ये आहे और कलर पण मिळेल आपल्याला याच्यामध्ये.
फक्त सातशे पन्नास रुपयाला.
हा बघा, हा ब्लाऊज येणार आहे फक्त सातशे पन्नास रुपये.
सुंदर साडी आहे एकदम आणि ह्याच्यात कलर ऑप्शन पण भरपूर येतं.
खूप सुंदर साडी आहे. हा कलर ऑप्शन पण याच्यामध्ये सात ते आठ कलर ऑप्शन मिळेल आपल्याला आणि खूप छान साडी आहे. हा बघा, हा ब्लाऊज पीस येणार आहे याच्यामध्ये विथ गोंडे और पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन येणार आहे त्यामध्ये.
सुंदर असा ब्लाऊज पीस पण आहे.
और कम कलर कॉम्बिनेशन आपल्याला पाहिजे तसं कलर कॉम्बिनेशन मिळेल याच्यामध्ये.
भरपूर कलर कलर अवेलेबल आहेत. तुम्ही एकदा नक्की शॉपला विजिट करा, म्हणजे तुम्हाला हवे ते कलर भेटतील.
हा एक हा ब्रोकेट मध्ये येणार आहे. हा बघा अशी हा ब्रोकेट वलकलम ब्रोकेट मध्ये आहे. ह्याची रेट आहे फक्त तीनशे पंच्याण्णव रुपये, फक्त तीनशे पंच्याण्णव होलसेल मध्ये.
फक्त तीनशे पंच्याण्णव.
हा बघा, पूर्ण एकदम ब्रोकेट आहे, कॉन्ट्रास्ट मध्ये येणार आहे.
आणि कलर पाहू शकता आपण किती सुंदर असे डार्क कलर आहेत.
कलर बघू शकताय, कलर अजून मिळेल तुम्हाला. एक कलर सेटले आहे, कलरचा कलर वगैरे येणार आहे. हा बघा, खूप छान साडी आहे, पूर्ण ब्रोकेट येणार आहे.
सुंदर कलर आहेत एकदम.
रेड कलरचं ब्लाऊज वगैरे येणार आहे. तर तुम्हाला आता मग कलर दाखवतो त्यामध्ये.
कलर कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे.
हे बघा, रेड कॉम्बिनेशन पदर वगैरे असे येणार आहे. हा बघा, पीस खूप छान आहे, एकदम सिंपल. कलर दाखवतो मग डिझाईन दाखवतो त्यामध्ये.
आणि ह्याची प्राइस काय आहे म्हटला?
तीनशे पंच्याण्णव फक्त, three nine five, only three nine five, तीनशे पंच्याण्णव रुपये फक्त.
फक्त तीनशे पंच्याण्णव रुपये मध्ये आपल्याला
आता कलर दाखवतो, याच्यामध्ये एका डिझाईन पण आहे. एक बघा, हा पण डिझाईन आहे त्यामध्ये, हा पण खूप छान डिझाईन आहे. ह्याच्यामध्ये कमीत कमी सात ते आठ डिझाईन येणार आहे त्या पॅटर्न मध्ये.
लोटस पैठणी आहे.
लोटस कॉपर जरी आहे, पूर्ण कॉपरमध्ये आहे. हा बघा, अशा टाईपचे येणार, पूर्ण कॉपरमध्ये येणार असं. हे बघा, हा पदर येणार आहे. और सेल्फमध्ये याला सेल्फ गोल्डन ब्लाऊज पीस येतो असा वेगळं कॉपरमध्ये आणि खूप छान.
सुंदर अशी डिझाईन आहे साडीवरती ऑल ओव्हर. आणि ह्याच्यात पण तुम्हाला पाच सहा कलर अवेलेबल आहेत.
हा सात आठ कलर मिळेल, कलर वगैरे सगळं मिळेल आपल्याकडे.
एक परत हा कांजीवरम आहे, हा एकदम आपल्याला सॉफ्ट कपड्यामध्ये आहे. तर ह्याची क्वालिटी वेगळी, तर पहिली दाखवलं होतं त्याची क्वालिटी वेगळी आहे. हे बघा, हा एक तर वर पण कांजीवरम.
प्युअर कांजीवरम आहे हे. ह्याची काय प्राइस आहे?
हा हा फक्त सातशे पन्नास रुपये.
सातशे पन्नास रुपयाला.
हा प्युअरमध्येच आहे. रिटेलचे मला तर आपण सोळाशे सतराशे रुपयाला विकू शकतो, तशी क्वालिटी आहे. कपडा वगैरे एकदम सॉफ्ट येणार आहे, गोंडे पण यायला हे बघा, असं गोंडे वगैरे येणार आहे असं टाईप.
सुंदर साडी आहे. ह्याच्यात कलर ऑप्शन पण आहेत आपल्याकडे.
खूप छान साडी आहे, कलर ऑप्शन भरपूर आहे. एक कांजीवरम हा बघा, हे कांजीवरमला थोडंफार आपलं सालूसारखं असतं त्याच्या टाईपचे वर्क वगैरे येतात. हे बघा, आणि डिझाईन वगैरे आपण कोस्ट मारलं तर डिझाईन वगैरे याच्यामध्ये सात आठ डिझाईन मिळेल, डिझाईन भरपूर आहेत. हा बघा, ह्याला स्टोन वर्क येणार आहे
आणि स्टोन वर्क आहे ह्याच्यावरती, झिरो स्टोन वर्क आहे ह्याच्यावरती. सुंदर असं पदर पाहू शकता आपण, किती सुंदर असा पदर आहे.
असं टाईपचे. हा पदर आहे, हा बघा पदर, हा ब्लाऊज ब्रोकेटचा ब्लाऊज येणार आहे. आणि ह्याची रेट आपण म्हणायला गेलं तर अकराशे पंच्याण्णव फक्त,
फक्त अक्षर अकराशे पंच्याण्णव रुपयाला आपल्याला सुंदर सुंदर अशी साडी
इलेवन नाईन फाय फक्त. और पूर्ण स्टोनवर काम येणार आहे. और ब्लाऊज सुद्धा बघायला गेलं तर एकदम ब्रोकेटचा ब्लाऊज आहे त्याचा. हा ब्रोकेटचा ब्लाऊज येणार आहे. हा बघा पूर्ण अशी साडी येणार आहे. एक बघा हा मिरची डिझाईन मध्ये पॅटर्न आलेला आहे. हा बघा कोपर जरीमध्ये आहे. हे बघा पूर्ण अशी डिझाईन आहे. हा याला सहाशे सत्तर रुपये फक्त.
फक्त सहाशे सत्तर रुपयाला आहे.
पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन येणार आहे, गोंडे वगैरे असं ऑल ओव्हर डिझाईन आहे पूर्ण. प्लस ब्लाऊज पण छान बारीक बुट्टीचा ब्लाऊज येणार आहे. हा असा हा ब्लाऊज येतात, असा बारीक बुट्टीचा ब्लाऊज आहे. आता कोण झालं कडियाल पेटणीमध्ये. हा कडियाल पेटणी आहे, ते प्युअरचे वगैरे कॉपी म्हणता ना तसं टाईपचे. हा बघा कडियाल पेटणी, हा बघा
कलर कॉम्बिनेशन पाहू शकता, किती सुंदर कलर आहे.
कलर कॉम्बिनेशन पाहू शकता, फक्त पूर्ण कडियाल पेटणी येणार आहे. हा बघा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे.
ह्याची काय प्राइस आहे?
ह्याची रेट बाराशे पंच्याण्णव फक्त, कडियाल पेटणी बाराशे पंच्याण्णव.
बाराशे पंच्याण्णव.
हा बघा
ऑल ओव्हर बुटी आहे आणि कलर खूप फ्रेश आहेत एकदम
ऑल ओव्हर बुट्टी येणार आहे कडियाल पेटणी. ह्याच्यामध्ये कलर वगैरे खूप छान येणार आहे, कमीत कमी बारा कलर येणार आहे याच्यामध्ये. वाईन कलर आहे, मोरपंखी कलर आहे, हिरवा कलर आहे, फिरोजी कलर आहे, चिकू कलर आहे, ग्रे कलर आहे, सगळे कलर येणार.
सुंदर कलर अवेलेबल आहे.
आपल्याला पाहिजे तसे कलर मिळेल याच्यामध्ये. पण ह्याच्यामध्ये आपल्याला म्हणजे कसं आहे, कॉपर बुटी हवे तर असेल तर कॉपर बुटी पण आहेत. तशी बुटी पाहिजे, मोराची पाहिजे असेल तर मोराची बुटी पण आहे, तसं आपलं घेण्यावर आहे.
सुंदर कलर आहेत आणि एकदम
एक बघा हा पण त्यातलाच पीस आहे, हा पण खूप छान आहे. अशा टाईपचे कलर अँड वगैरे भरपूर मिळते आपल्याकडे.
कलर पाहू शकतो आपण. ही सुंदर असा इंग्लिश कलर आहे.
एक बघा ह्याच्यामध्ये मीनाची पण एक, हा मीना कडियालमध्ये मीना येतात. हे बघा
ह्याचा पण कलर पाहू शकतो आपण, किती सुंदर कलर आहे.
हे खूप छान पीस आहे. त्याच्यामध्ये डिझाईन आहे, ते खाली दाखवलं ना पॅटर्न, तसंच डिझाईन असतात मीनामध्ये.
मोराची डिझाईन आहे पदरावरती अशी आणि ऑल ओव्हर बुटी आहे.
ऑल ओव्हर बुटी येणार आहे हे मीनामध्ये.
असा कॉन्ट्रास्ट ग्रीन कलरचा ब्लाऊज आहे सुंदर असा.
हे बघा, आता एक दाखवतो तुम्हाला म्हणजे जयपुरीमध्ये, जयपुरी जरी बंदेज वगैरे म्हणतो ना जयपुरी चेक्स मध्ये, हे जयपुरी साडी आहेत बघा. हे बघा, राजस्थानी जयपुरीमध्ये आपण खूप चांगली साडी आहे. आता खूप मध्ये हे चालू आहे सध्या लेटेस्ट मध्ये, असं वगैरे येणार जयपूरमध्ये गोंडे वगैरे येणार आहे जरीची साडी. हे बघा, हा सातशे रुपये फक्त, जयपुरी सातशे रुपये फक्त.
ह्याची काय प्राइस आहे? फक्त सातशे रुपये.
हे बघा, खूप चांगली साडी आहे.
डिझाईन पाहू शकतो आपण, ऑल ओव्हर अशी डिझाईन आहे.
हा डिझाईन वगैरे अजून डिझाईन आहे, डिझाईन बघा तुम्ही, डिझाईन पाहू शकता तुम्ही. पण अजून पण दोन तीन डिझाईन आहे त्यामध्ये. हा बघा, ब्लाऊज पण खूप सुंदर ब्लाऊज आहे.
ब्लाऊज पीस पाहू,
फक्त सातशे रुपये मध्ये खूप सुंदर साडी येणार आहे. असं ब्लाऊज वगैरे असं येणार आहे त्याच्यामध्ये. ऑर्गेन्जा
सुंदर सुंदर साड्या, कलर पण सुंदर आहेत एकदम,
एक ये देखिए, ये ऑर्गेन्जा आएगा एकदम. अभी मैं आपको दिखा रहा हूँ designer sari, organza fancy party wear sari आएगी. ये ऑर्गेन्जा से अपन शुरुआत करते हैं. ये देखिए, ये ऑर्गेन्जा आएगा अपना. हा बघा, अशी ऑर्गेन्जा मध्ये पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन येणार ऑर्गेन्जा मध्ये. हा बघा, असं टाईप पूर्ण ऑल ओव्हर, पूर्ण एकदम लाईट वेट आहे, फक्त पन्नास ग्राम वजन आहे त्याला, पूर्ण एकदम लाईट वेट येणार आहे.
पूर्ण लाईट वेट आहे आणि पूर
हा बघा,
सगळे इंग्लिश कलर आहेत आणि सुंदर असे, फक्त पाचशे पंच्याण्णव रुपये.
फक्त पाचशे पंच्याण्णव रुपये ऑर्गेन्जा, फक्त पाचशे पंच्याण्णव रुपये ऑर्गेन्जामध्ये. त्याच्यामध्ये कलर वगैरे म्हणलं तर बघायला गेलं सात ते आठ कलर आहे. हा बघा, कलर वगैरे भरपूर आहे. हा बघा, हा कलर आहे, त्या टाईपचा कलर वगैरे आहे. दुसरी सेकंड मध्ये ऑर्गेन्जा म्हणलं तर हा बघा, हा ऑर्गेन्जा जी आहे, हा कॉपर जरी ऑर्गेन्जा आहे, हे कॉपर मध्ये आहे. हा पूर्ण कॉपर जरी येणार आहे.
ह्याची काय प्राइस आहे?
ह्याची फक्त आठशे पंच्याण्णव रुपयाची रेट आहे. हा बघा, फक्त आठशे पंच्याण्णव, पूर्ण जरी आहे, पूर्ण कॉपर जरी येते.
फक्त आठशे पंच्याण्णव रुपये.
हे बघा, पूर्ण कॉपर येते. आणि हा ब्लाऊज पीस येते, ब्लाऊज पण छान आहे, साडी पण एकदम भरलेली आहे, डिझायनर साडी आहे आणि खूप छान साडी आहे.
आणि ह्याच्यात कलर ऑप्शन पण आहेत.
कलर ऑप्शन कमीत कमी सात कलर येणार. आणि ह्याच्यामध्ये डिझाईन बघायला गेलं तर एक हा बघा, हा डिझाईन येते, हा पण डिझाईन खूप छान.